सर्वांना नमस्कार. माझे नाव अखिल रमण्या वळवी. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांच्या यांच्याविषयी सांगणार आहोत, ते तुम्ही शांत ऐकावे. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी झाली. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई हे होते. टिळकांनी केसरी व मराठी वर्तमानपत्र सुरू केले. त्यांनी असे अनेक कामे केले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांनी अखेरचा निरोप घेतला. डर नेतेच माझ्या कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव शेतम विजयसिंग वसावे. आज मी तुम्हाला टिळकांच्या विषयी सांगणार आहे, ते तुम्ही शांत ऐकावे. टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी चिखली या गावी झाला. त्या त्याला लहानपासून गणित विषय आवडायचे. त्यांना मराठा ही वृत्तपत्र सुरू केली. इंग्रजी विरुद्ध बंड पुकारले. त्यांनी
केसरी व मराठा वर्तमानपत्र सुरू केले. त्यांनी गणपती उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केले.
एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळक स्वर्गवासी झाले.
शाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर समाजसुधारक, लेखक व शाहीर होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई होते. संपूर्ण निरक्षर असणाऱ्या अण्णाभाऊंची पोवाडे, लावण्या, लोकमान्य कादंबरी असे सर्व प्रकार.
जातिव्यवस्था, गरिबी आणि भेदभाव यामुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आले नाही. अवघ्या दीड दिवस शाळे शाळा शिकलेल्या अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड काम.
केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकमान्य लोकांना एकत्र आणून राष्ट्रीयताची
विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्हाला मी दोन शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. स्वातंत्र्यासाठी लढणारे जे अनेक रत्न होते, त्यातील हे रत्नागिरीचे रत्न होते. टिळकांनी स्वराज्याची संकल्पना भारतातील लोकांमध्ये रुजवली, म्हणून इंग्रजांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणून संबोधले. सहा वर्षाची शिक्षा भोगत असताना लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. देश व समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्र सुरू केली आणि लोकांना एकत्र आणून राष्ट्रीयत्वाची भावना निर्माण करण्यासाठी गणेश उत्सव व शिवजयंती साजरी करणे सुरू केली. अशा या महान व्यक्तींनी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी शेवटचा श्वास घेतला. तसेच आज अण्णाभाऊ साठे यांची देखील जयंती आहे. अण्णाभाऊंची लेखणी आहे जगात देखणी. अण्णाभाऊ यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. न शिकताही त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. तसेच लोकशाहीर म्हणून नावलौकिक मिळवला. रशियात जाऊन शिवरायांचा पोवाडा गाणारे ते पहिले भारतीय होते. तसेच कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे या.
Principal and teacher and my dear friend Lokmanya Tilak. He was born twenty-three July eighteen fifty-six in Ratnagiri, Maharashtra. His full name is Bal Gangadhar Tilak. He was called Lokmanya and father of Indian Revolution. Lokmanya Tilak was a great
Bhau Sathe यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. अण्णाभाऊंची माझी मैना गावावर राहिली व मुंबईची लावणी या लावण्या खूप प्रसिद्ध आहेत. रशियात जाऊन शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. तसेच जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत खूप गाजले. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला.
आहे. लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या चरणांवर मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. स्वराज्य हा माझा.
अमृताचे पान आहे शाहिरीचा मान आहे. अमृताचे पान आहे शाहिरीचा मान आहे. अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. अण्णाभाऊंची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान मान्यवर, तसेच आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेले माझे विद्यार्थी, आकाशात पेटवून दिले. त्यांच्या माझी मैना गावाकडे राहिली हा पोवाडा सुप्रसिद्ध झाला. माझा रशियाचा प्रवास अनुभवावर आधारित माझा.